आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. दिल्लीतील सेंट कोलंबस शाळेच्या प्राचार्य आणि शिक्षकांच्या जाचाला कंटाळून दहावीत शिकत असलेल्या marathi विद्यार्थ्याने मंगळवारी मेट्रो स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवरून खाली रस्त्यावर उडी मारून आत्महत्या केली आहे. शौर्य प्रदीप पाटील असे पीडित विद्यार्थ्याचे नाव असून तो नवी दिल्लीतील राजीवनगर भागात राहत होता. शौर्य हा मूळचा सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील ढवळेश्वरचा रहिवासी आहे. सांगलीच्या खानापूर तालुक्यातील वडील प्रदीप पाटील हे सोने चांदी गलाई व्यवसायानिमित्त गेल्या अनेक वर्षापासून दिल्ली येथे स्थायिक आहेत. त्यामुळे शौर्य हा त्याच्या कुटुंबियांसह दिल्लीतील राजीवनगर भागात वास्तव्यास होता. तो दिल्लीतील सेंट कोलंबस विद्यालयात इयत्ता 10वीच्या वर्गात शिक्षण घेत होता. मंगळवार दिनांक 18 रोजी राजेंद्रनगर मेट्रो स्टेशनच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वरून त्यांनी खाली रस्त्यावर उडी मारून आत्महत्या केली. शिक्षकांनी मानसिक छळ केल्यामुळे मी आत्महत्या करीत आहे असे शौर्यने 1.5 पानाच्या सुसाईड नोटमध्ये लिहिले आहे. राजा गार्डन मेट्रो पोलिसांनी प्रिन्सिपल अपराजिता पाल आणि मनु कालरा, युक्ती महाजन आणि जुली वर्गीस या शिक्षकांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलीस घटनास्थळी तात्काळ दाखल झाले. जखमी अवस्थेतील शौर्य यास पोलिसांनी उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले, मात्र त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. शौर्य याचे वडील कामानिमित्त गावी ढवळेश्वरला आले होते. याची माहिती त्यांना मिळाल्यानंतर ते तातडीनं दिल्ली येथे पोहोचले. त्याच्यावर गावी अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. माझ्या मुलाला शिक्षकांच्याकडून त्रास होत होता. मी त्यांना लहान मुलगा आहे असे सांगितले होते, पण तरीही त्रास दिला जात होता. माझ्या मुलाच्या बाबतीत जे घडले ते इतरांच्या बाबतीत घडू नये यासाठी त्यांना शिक्षा व्हावी अशी मागणी वडिलांनी केली आहे.
मी प्रदीप पाटील, मी मूळचा सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील ढवळेश्वरचा असून मी व्यवसायानिमित्त दिल्लीला स्थायिक आहे आणि गेली 20 वर्ष दिल्लीमध्ये राहतो आहे. माझा मुलगा 10वीला सेंट कोलंबस या शाळेमध्ये होता. गेले 8 ते 10 महिने त्याला शाळेमधून शिक्षकांकडून खूप टॉर्चर केलं जात होतं. त्याने आम्हाला सांगितलं होतं, पण मागच्या 4 दिवसापूर्वी एका टीचरनी, युक्ती महाजननी सांगितलं की तुला TC देणार आहे, तुझा काढून टाकणार आहे. तो 10वीला असल्यामुळं आणि शाळेला 20 गुण असल्यामुळे आम्ही त्याची काही तक्रार वगैरे केली नाही. पण त्याला इतक्या धमक्या दिल्या, इतकं टॉर्चर केलं आणि काल जसं शाळेमध्ये एका ड्रामा स्कूलमध्ये तो प्रॅक्टिस करताना पडला पाय घसरून, तर त्याच्यावर सांगितलं तू मुद्दाम केलंस, ओव्हर ॲक्टिंग करतोस. तो रडायला लागला, नाही मी नाही केलं. तर त्याला टीचर म्हणते की तू ये रडने का रोने का ड्रामा मत कर, मुझे पता है और इससे मुझे कुछ फर्क नहीं पड़ेगा. ह्या छोट्या छोट्या बऱ्याच गोष्टींमुळे त्याला वागणूक मिळाल्यामुळे त्यानं हे टोकाचं पाऊल उचललं. त्याला सर्वस्वीपणे शाळा युक्ती महाजन मॅडम, प्रिन्सिपल अपराजिता पाल, मनु कालरा आणि जुली वर्गीस हे जबाबदार आहेत. माझ्या मुलाने एक सुसाईड नोट लिहून ठेवलेली आहे. ती प्रत्येक पॅरेंट्ससाठी अतिशय संवेदनशील आहे. त्यानं सांगितले, माझे जे पार्ट्स आहेत शरीराचे ते गरजूंना कामाला येतील त्यांना द्या. त्याने माझी, माझ्या पत्नीची, माझ्या भावाची माफी मागितली. मी तुमच्यासाठी एवढं सगळं तुम्ही माझ्यासाठी केलं, पण मी तुम्हाला एक चांगलं काही बनवू शकलो नाही, रिटर्न काही देऊ शकलो नाही, मला माफ करा. त्याच्यानंतर त्याने हे सांगितलं की माझी शेवटची इच्छा आहे, त्यांनी जे केलंय त्यांना न्याय मिळावा, म्हणजे असं इथून पुढे दुसऱ्या कुठल्याही शाळेतल्या विद्यार्थ्याच्या बरोबर होऊ नये यासाठी यांना शिक्षा मिळावी हीच माझी शेवटची इच्छा आहे. हे सगळं त्यानं सांगितलंय. त्यामुळं त्याची इच्छा अशी आहे की कुठल्याही पालकाबरोबर किंवा विद्यार्थ्याबरोबर असं होऊ नये आणि आम्हाला त्याच्यासाठी न्याय हवा आणि योग्य ती कारवाई व्हावी.
आज खरं तर एक दुर्दैवी घटना महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये आपल्या देशाची राजधानी दिल्ली या ठिकाणी घडलेली आहे. आज महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील आमच्या कुटुंबातील शौर्य पाटील नावाचा जो आमचा घरातील मेंबर होता, अवघ्या 16 वर्षाचा, शिक्षकांच्या जाचाला कंटाळून त्यानं ते आज एवढं मोठं टोकाचं पाऊल उचललं. खरं तर त्याची सुसाईड नोट जर वाचली आपण तर तो किती समजूतदार आहे आणि किती निर्मळ मनाचा मुलगा आहे हे आपल्याला लगेच समजून येईल. हे माझ्या मृत्यूनंतर माझे सर्व अवयवदान करावेत एवढी समज त्या मुलाला होती. त्याला किती तीव्र त्याला त्रास झाला असेल शिक्षकांकडून ह्याचे आपण अंदाज लावू शकतो. आणि अशा महाराष्ट्रातील कुटुंबावर किंवा महाराष्ट्रीयन मुलावर दिल्लीसारख्या ठिकाणी अशी वेळ येते. खरं तर आज ही आपल्या संपूर्ण महाराष्ट्रासाठी दुर्दैवी घटना आहे, आमच्या सांगली जिल्ह्यासाठी, आमच्या खानापूर तालुक्यासाठी. येणाऱ्या काळामध्ये अशा गोष्टी घडल्या नाही पाहिजेत, कारण आज त्याचा पूर्ण तपास घेतला पाहिजे की हा खरोखर परराज्यातला मुलगा आहे म्हणून याला त्रास झाला का आणखीन कुठल्या कारणामुळे त्रास झाला, हे खरोखर सर्व म्हणजे त्याचा तपास केला पाहिजे. आणि खरं ज्या शौर्य पाटील जो आमचा पुतण्या होता त्याने जी आत्महत्या केली, खरं तर त्या शौर्य नावानं एक संस्था तिथं स्थापन केलेली आहे, त्याचे ट्रस्ट स्थापन केले आहे, शौर्य ट्रस्ट म्हणून स्मारक. आणि त्याचे वडील आमचे बंधू प्रदीप काका पाटील यांनी खरं तर पानिपत या ठिकाणी शौर्य समिती स्थापन करून जो आपला पानिपतच्या लढाईमध्ये जे ज्या ज्या marathi सैनिकांनी बलिदान दिलेलं आहे त्यासाठी अतिशय भव्य दिव्य कार्यक्रम त्या ठिकाणी ते भरवत असतात. म्हणजे ज्या शौर्य समितीच्या नावानं, शौर्य पाटीलच्या नावानं शौर्य समिती स्थापन झाली आणि एवढं मोठं कार्य तिथे हरियाणा दिल्लीमध्ये होत असताना सुद्धा अशा मुलावर जर ही वेळ येत असेल तर खरोखर ही महाराष्ट्रासाठी दुर्दैवी बाब आहे. येणाऱ्या काळामध्ये काही दिवसामध्ये या दिल्लीत घडलेल्या घटनेचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये उमटणार.